राम राम, नमस्कार. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं पुन्हा एकदा kesaria textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत kurti सेक्शनमध्ये आणि इथे तुम्ही पाहू शकता माझ्या चारही बाजूला नवीन कलेक्शन्स खचाखच भरलेलं आहे मित्रांनो. का त्याच्यात Alia cut, Naira cut, 2 piece, 3 piece ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे सर्व आज मी तुम्हाला वन बाय वन सर्व दाखवणार आहे. तुम्हाला कोंबोमध्ये हवं आहे, एका बंडलमध्ये 4 साईज, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सुरुवात करूया, पण इथे सुरुवात किती होणार आहे तुम्ही पाहू शकता की इथे जिथे तुमची नजर जाणार आहे तिथे तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा, शगुन ह्या कॅटलॉगचं नाव आहे, फक्त 99 रुपयापासून तुम्हाला स्टार्ट होतं. आणि इथे जे पण तुम्हाला मी दाखवतोय बारकोड सिस्टम, एकदम ट्रान्सपरन्सी, आणि तुम्ही आपण म्हणतो ना विश्वासाचं एक प्रतीक जर आपण म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही. कारण इथे मित्रांनो हे माझे बोलणं नाही, हे आमच्या कस्टमरचे रिव्ह्यू आहे की इथे आल्यावर कुठलाही कस्टमर असं म्हणत नाही की नाही मला काही परकं वाटतं. इथे आल्यावर एक घरासारखं वातावरण तयार होतं. आणि इथे आपण जर बघितलं तर आज आपण नवीन नवीन कलेक्शन्स पाहणार आहोत. टॉपिक तुम्हाला माहितीच आहे की Alia cut, Naira cut, 2 piece, 3 piece ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे सर्व आपण वन बाय वन पाहूया. पण सध्या आता डिमांडेबल जे आहे ते आलिया कट, नायरा कट याची फार जास्त मागणी, तर आपण सुरुवात त्याच्यापासूनच करूया आणि बघूया की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे. वाव, सुंदर. बघा, रिऑन फॅब्रिकवरती हे तुम्हाला पूर्ण फ्लावरी प्रिंट येत आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण आपण म्हणतो ना हँडवर्क, त्या प्रकारचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स मित्रांनो भरपूर आहे आणि फॅब्रिक वाईज जर गोष्ट केली तर फारच लचकदार एकदम सुंदर अशा प्रकारचं फॅब्रिक तुम्हाला आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण हँडवर्क खाटली वर्क इथे केलेलं आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला सुंदर असे पाहायला मिळतील. बघा, पॅन्ट तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट पॅन्ट घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दुपट्टा हा तुम्हाला डबल शेडमध्ये पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारचे भरपूर कॉन्सेप्ट तुम्हाला मित्रांनो इथे पाहायला मिळतील. पण माझी विनंती आहे की इथे जेव्हा तुम्ही येतात किंवा जेव्हा तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करता, PDF मागवता, जे पण तुम्ही उपक्रम करता, त्याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की मला कुठे काय आणि कशा प्रकारचं फॅब्रिक मागवायचं आहे, माझी नीड कशी आहे, मला काय हवं आहे हे पाहणं फार गरजेचं आहे. कारण इथे तुम्हाला लेडीज वेअरची कंप्लीट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचे डिझाईन तर सुंदर आहेच फॉईल प्रिंटवरती, पण हँडवर्क जर बघितलं तर फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नंतर बॉटम वेअर जर आपण बघितली तर टोन टू टोनमध्ये तुम्हाला बॉटम वेअर मिळणार आहे. बघा, वाव, आकर्षक. आणि मित्रांनो हीच एक वैशिष्ट्य आहे की kesaria textile कंपनीमध्ये तुम्हाला फॅब्रिक सुंदर भेटणार आहे, रेट एकदम रिजनेबल आणि त्याच्यावर तुम्ही मार्जिन चांगली करू शकता. येस, डेफिनेटली, कारण कॉन्सेप्ट कसाही असू द्या, वस्तू आपल्याला काय भेटते, आपल्या मनासारखं प्रोडक्ट भेटलं तर तुम्ही खुश, तुमचा ग्राहक खुश आणि तुमची पर्सनॅलिटी सुद्धा खुश. का? कारण first impression is the last impression. तर तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं प्रिझम टेस्ट, आपण प्रीमियम क्वालिटी ज्याला म्हणतो ना, त्या प्रकारचं आहे. पण हां मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल की सर्व एकदम खरं आहे, हो प्राईस काय, तर तुम्हाला माहिती आहे की सर्व आम्ही शेअर करू शकत नाही. 99 पासून सुरू होते आपल्याकडे. जास्त तुम्हाला माहिती हवी तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करू शकता आणि तिथे तुम्हाला घरी बसल्या बसल्या PDF link सर्व तुम्हाला भेटणार आहे, जिथे तुम्ही सर्च करू शकता की कुठली क्वालिटी, कुठला प्रोडक्ट कितीला पडणार आहे आणि त्याच्यावर मी किती मार्जिन घेऊ शकतो. Yes definitely. तर आपण पाहूया नेक्स्ट कलेक्शन्स. हे पण सुंदर आहे बघा, कारण आज आपण जर बघितलं तर सर्व प्रकारचं कलेक्शन्स तुम्हाला इथे वेगवेगळं पाहायला मिळणार आहे. हँडवर्क, खाटली वर्क, बॉटम वेअर तुम्हाला जसे हवे सर्व एकापेक्षा एक सुंदर असे तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्ही पाहू शकता बघा, दुपट्टा कॉन्ट्रास्ट तुम्हाला भेटणार आहे आणि अशा प्रकारचे भरपूर पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पण माझी विनंती की मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला मी भरपूर कलेक्शन दाखवले, जे पण तुम्हाला आवडले असेल ना स्क्रीनशॉट घ्या. जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोघंही ठिकाणी तुम्ही कॉलिंग करून सर्व इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि ती सुद्धा निःशुल्क आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं चार्ज पेएबल नाही. हां, तुम्हाला इथे यायचं आहे तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. म्हणजे तुम्ही इथे आल्यावर जर तुम्हाला इथे यायला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आमची जी टीम आहे ती तुम्हाला पिकअप करेल आणि इथे आल्यावर बघा तुम्हाला जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, ज्या प्रकारची रेंज हवी, जशा प्रकारची तुम्हाला क्वालिटी हवी, सर्व तुम्हाला आयरनसाठी साड्या हव्या आहे, काठापदरा साड्या हव्या आहे, प्रिंटेड साड्या हव्या आहे, तुम्हाला ज्या म्हणजे आपण व्हिडिओ तर आपण kurti चा पाहतोय पण इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा आता हे टू पीसमध्ये आपण पाहतोय, सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे आणि फॅब्रिक वाईज फारच अट्रॅक्टिव्ह कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील आणि असे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला इथे kurti सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे की ऑल इन वन एकच ठिकाण जिथे मला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि मित्रांनो असं एकमेव स्थळ तुम्हाला पाहायला मिळणार आहे kesaria textile company, जिथे आल्यावर तुम्हाला सर्व कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील, ते सुद्धा तुमच्या मॅन्युफॅक्चरर रेटमध्ये. आणि त्यामुळे तुमचा विश्वास आणि जी आमच्यावरची जबाबदारी तुम्ही वाढवताय ती सुद्धा आम्हाला कळते मित्रांनो. त्यामुळेच तर आम्ही नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स तुमच्यासाठी घेऊन येतो आणि इथे आल्यावर तुम्हाला असं वाटणारच नाही की मी परक्या ठिकाणी आलो आहे, कारण इथे वातावरण असं बनवलेलं आहे मित्रांनो की तुम्हाला असं वाटणारच नाही की मी परक्या ठिकाणी आलो. एक एकदम फॅमिली मेंबर आपण ज्याला म्हणतो ना त्या प्रकारे तुम्हाला सर्व इथे व्यवस्था, सेल्स पर्सन आणि वातावरण असं बनतं ना की कुठलाही व्यक्ती असो, तो साऊथचा असो, गुजरातचा असो, महाराष्ट्राचा असो, जिथला पण व्यक्ती असेल त्याला इथे आल्यावर एकच गोष्ट कळतं की मला जायचं आहे kesaria textile कंपनीला आणि तिथून परचेस करून मी माझ्या व्यवसायाला सुरुवात करेल आणि चांगल्या प्रकारचा मी एक ग्रोथ करू शकतो. तर मित्रांनो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर एकच काम करायचे, लाईक शेअर कमेंट करा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी रजा घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
साड़ी kurti या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.